त्यांचा इंटरकोर्स होतो आणि त्यातनं आपली सुटका आपण करून घेऊ पाहत असतो, पण आपल्याला कळत नसतो हा प्रॉब्लेम आहे आपला. आणि मग त्यात त्याची कशी त्रिधा तिरपट उडते.
नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमचं स्वागत करतो. नुकतंच एक नवा कोरा चित्रपट गाभ याचा पोस्टर लॉन्च सोहळा झाला आहे आणि त्याचा मुख्य कलाकार कैलास आपल्यासोबत आहे. अँटो कैलास, कैलास काय सांगतोस, काय आहे गाभ तुझ्या नजरेमध्ये?
गाभ म्हणजे खरं म्हणजे गर्भ, पण गर्भधारणा खूप दोन वेगवेगळ्या पद्धतीने वापरलेली आहे या सिनेमामध्ये. म्हशीला किंवा गाईला जेव्हा गर्भधारणा होते त्याला गाभ म्हणतात, गाभ घालणं म्हणतात. तसं यात एका म्हशीला गाभ घातला जातो, तर घातला जातो का नाही का, तर त्याची ही गोष्ट आहे. काय होतं की गाभ हा फक्त पोटातला आहे का, गर्भ फक्त पोटातला आहे का, की त्याच्या डोक्यातला पण आहे का, त्या त्याची जर्नी पण आहे आणि त्या जर्नीतून त्याचा गर्भ जो काय आहे चांगल्या वाईटाचा तो गळून पडतो का, की त्याचं एक छान फलित होऊन बाहेर पडतं, याची गोष्ट गाभमध्ये आपल्याला बघायला मिळते.
तर कैलास, तू पोस्टर लॉन्च जेव्हा आपला होता तेव्हा सांगितलेलंस की तू सुद्धा गावाकडून आला आहेस, तू सुद्धा या प्रोसेसमधून गेला आहेस, तर तुझी एखादी अशी आठवण आहे का किंवा तुझ्या घरामध्ये सुद्धा गाई म्हशी होत्या, त्यांच्यासोबतचा असा काही किस्सा तुझ्या?
हो, अगदीच. म्हणजे माझी माझ्या भागातही, म्हणजे मी मराठवाड्यातून आहे, जालना जिल्ह्यामध्ये चांदई नावाचं छोटंसं गाव आहे, मी तिथून येतो. तर गाईला जो म्हणजे काय होतं की गाईला असेल म्हशीला असेल, म्हशीला जेव्हा गाभ घालायला रेडा शोधावा लागतो, पण मग ते इंजेक्शन देतात, ते इंजेक्शनचं असतं. पण याच्यामध्ये जी आमची आजी आहे, मी बघितलेलं स्वतः रेडा लावताना. आता तो रेडा जेव्हा त्यांचा इंटरकोर्स होतो ती खूप, तर आमच्या इथे एक झाड असायचं, त्या झाडाला तो बांधल्या जायची ती म्हस, आणि मला असं वाटायचं की काय अत्याचार चालला आहे या म्हशीवरती. पण नंतर जेव्हा मोठा झालो तेव्हा कळायला लागले की अरे नाही, ही जी प्रोसेस आहे ही नॅचरल प्रोसेस आहे आणि ही झाली पाहिजे. पण हां, याच्यामध्ये जी माझी आजी आहे तर तिला वाटतं की इंजेक्शन नाही तर नॅचरली जो इंटरकोर्स आहे त्यातनंच गाभ घातला गेला पाहिजे, आणि मग त्यात त्याची कशी त्रिधा तिरपट उडते ते या सिनेमामध्ये बघायला मिळायला.
खूपच नाजूक आणि सहजतेने हाताळलेला विषय आहे.
अगदीच खूप सेन्सिटिव्ह विषय आहे.
कैलास, काय सांगशील, चित्रपट हा प्रेक्षकांनी का बघावा आणि तो त्यांना काय आव्हान देशील की चित्रपट कसा आहे?
ॲक्च्युली काय होतं ना, आपल्याकडे अगदी डार्क गोष्टीवरती किंवा डायरेक्ट भडक एखाद्या विषयावरती बोल बोलणारी गोष्ट जर सांगितली आपल्याला तर आपल्याला ती आवडते, पण आपल्या आयुष्याला अफेक्ट करणाऱ्या काही अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्यातनं आपली सुटका आपण करून घेऊ पाहत असतो, पण आपल्याला कळत नसतो हा प्रॉब्लेम आहे आपला, आणि त्यावरती हा सिनेमा भाष्य करतो. तर मला वाटतं प्रेक्षक जेव्हा हा सिनेमा बघतील तेव्हा त्यांच्या अडचणींची सहज सुटका कशी करता येईल त्यांना, त्याचा एक एक छोटासा उपाय त्यांना याच्यामध्ये सापडेल. त्यामुळे निश्चित प्रेक्षकांना हा सिनेमा आवडेल आणि त्यांनी तो बघावा.